कोण त्याच्यामध्ये? कोण आहे? कोण आहे त्याच्यामध्ये? ओम आहे. ओम दादा आहे का? ओम दादा कोण दिसत त्याच्यामध्ये? कोण आहे? हे बघ, हे बघ, हे बघ कोण आहे याच्यामध्ये? हे बघ कोण आहे? बा बा कोण आहे? कोण आहे आरशामध्ये? कोण आहे? ओम दादा आहे का? ओम दादा आहे का? ओम दादा, ओम दादा, ओम दादा. Ovi काय करते खाली? Ovi, Ovi काय करते तू? काय करते? हा काय करते तू? बघ ती Ovi कशी काय करते माहिती. Ovi, Ovi दीदी काय करते? Ovi, Ovi काय करते? Ovi हं? ती लपली, ती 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 लपली Ovi, ती ती Ovi लपली, ती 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 बा बा कर त्याला, बा कर ओम दादा, बा कर बरं, बा कर ना. हं? अरे बाबा झोप आली, झोप आली ओमला. तू झोप आली भाऊ? झोप आली, झोप झोप. हा हे बाय बा डिशू डिशू अ डिशू डिशू अ डिशू डिशम डिशम करतो. डिशम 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 करायचं आपल्याला. डिशम डिशम करायचं. हो डिशम डिशम करायचं. डिशम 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 करायचं आपल्याला. डिशम डिशम. ओवीनं कपाट उघडलं भाऊ, ओवीनं कपाट उघडलं. परत लावून घ्या, जाम लावून घे चांगलं. लावला का? बर.
पप्पाची साडी कोणती तो?
साडी कोणती पाहिजे का?
हा.
तर पाहिजे नाही साडी कोणती? तर कोणती साडी आहे? हा तुला का पाहायचं हो? तुला का पाहायचं? हा
गोष्ट गोष्ट पाहिजे.
बर.
अरे
का त्याच्यामध्ये काय?
गोष्ट तू तू ऐका.
हम्म? फोटो का?
हा.
नको, लावून घे बा, लावून घे. मम्मी मारीन बरं तुला, मम्मी मारीन, मारीन मम्मी तुला. मागवय मागव पटकन लगे लावून घे बरं, कपाट लावून घे. हा शाबाश, लावून घे ना, लावून घे बाई. शाबाश, हुशार झाली Ovi. तसं नको करू, पायात घुसून ते. लावून घे.
कपाट काय उघड?
लावून घे.
साड्याच कला सोड.
नाही पप्पाची.
हा हा हिला काही सांगा बरं.
पप्पाची गोष्ट.
गोष्ट ते फोटो आहे ते पप्पाला शूटिंग काय हे करायला अ तिला हे लावून द्या.